तर हो, बऱ्याच वेळेला काय होतं, आपण आपले मित्र, परिचित, नातेवाईक किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्या नावावरती कधीतरी सिमकार्ड घेऊन दिलेलं असतं आणि त्यांनी आपल्याला हे विश्वास दिलेला असतो की मी तीन महिन्यानंतर पोर्ट करीन, माझ्या नावावरती करून घेईल वगैरे वगैरे वगैरे. परंतु असं न होता जर यदा कदाचित त्यांच्याकडनं आपल्या नावावरती करून घेण्याचं राहिलं असेल किंवा आजही आपल्याच नावाचं सिमकार्ड जर ते वापरत असतील किंवा आपल्या नावावरती सिमकार्ड आजपर्यंत किती आहेत हे जर तुम्हाला चेक करायचं असेल, सिमकार्ड किती आहेत म्हणजे ॲक्टिव्ह सिमकार्ड किती आहेत हे याच्यामध्ये आपल्याला चेक करता येतं. तर बघा, आता ही प्रोसिजर काय आहे किंवा आपल्या नावावरती सिमकार्ड किती आहेत हे चेक कसं करायचं, आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्षात पाहूयात. एक भारत सरकारची वेबसाईट आहे टॅपकॉप dot Sanchar Saathi dot government dot in नावाची. ह्या वेबसाईटचा तुम्हाला इंटरफेस समोर दिसतोय. आता मी या वेबसाईटवरती क्लिक केलं आहे. वेबसाईटवरती क्लिक केल्याच्यानंतर टॅपकॉप नावाचा हा इंटरफेस तुमच्यासमोर दिसतोय. याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, जो ॲक्टिव्ह मोबाईल नंबर आहे. आता इथे मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर तुमच्या चालू नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी एकोणसाठ बावन्न चौऱ्याण्णव, तो ओ टी पी इथे फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्याच्या नंतर तुम्हाला एक लिस्ट समोर येईल. तर तुमच्या नावावरती सध्या ॲक्टिव्ह नंबर किती आहेत त्याची लिस्ट दिसेल समोर. आता बघा, माझ्या नावावरती सात सिमकार्ड सध्या ॲक्टिव्ह आहेत, दिसतंय. आणि यामध्ये जर तुम्हाला यदा कदाचित आता समजा मला जर वाटलं की आता हा एक नंबर माझ्या नावचा नाही आहे, आता सर्व सिमकार्ड हे मी स्वतः यूज करतो, पण यदा कदाचित तुम्हाला जर तसा काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही स्वतः चेक करा. आपण हा नंबर वापरत नाही आहोत. जो नंबर तुम्ही वापरत नाही आहात त्या नंबरला असं इथे क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथं खाली रिपोर्टचं ऑप्शन दिसते, तिथं रिपोर्ट करा. रिपोर्ट केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं पुढची प्रोसिजर येईल आणि तुम्हाला तुमचा तो नंबर बंद करता येईल, जेणेकरून भविष्यामध्ये होणाऱ्या अपरिहार्य घटना टाळता येतील. धन्यवाद.